एकजुटीन पेटल रान तुफान आलं या, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. आणि ते दुसरं एक गाणं आहे बघा. हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, काटकुट वाटमधी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबासी तेची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची, परवाह बी कशाची. ही अशी गाणी आता इथून पुढं महिनाभर तुम्हाला गल्लोगल्ली लाऊडस्पीकरवर आणि व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावरती ऐकायला मिळणार आहेत. कारण जवळपास 7 ते 8 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल आता वाजले. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासोबतच नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या अध्यक्षपदासाठीच्या आरक्षण सोडती या अगोदरच जाहीर झाल्यात. त्यानुसार कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण निश्चित झाले आणि आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघ सदस्यनिहाय संघांचं आरक्षण देखील आज जाहीर झाले. तब्बल 7 ते 8 वर्षांच्या कालावधीनंतर या निवडणुका होत असल्यामुळं अनेक इच्छुक आता बाह्या सरसावून तयार आहेत. यापैकी काही जण या अगोदरच सक्रिय आहेत, तर अनेकांनी आरक्षणाची वाट पाहत आपली घोडे आतापर्यंत तरी झाडाला बांधून ठेवली होती. आता नेमकं आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्यांच्या प्रचाराला वेग येणार आहे. आरोग्य मिळावे, रोजगार मिळावे, विविध लाभांच्या योजना अशा माध्यमातून मतदारांना आकृष्ट करण्यासाठी आता हे इच्छुक उमेदवार जंग जंग पछाडणार आहेत. राधानगरी करवीर तालुक्यातील अशा दोन्ही तालुक्यातील एकूण मतदारसंघांच्या आरक्षण निहाय डिटेल्स आपण आता पाहणार आहोत.
राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघापैकी राशीड बुद्रुक हा जिल्हा परिषद मतदारसंघ खुला राहिला आहे. कसबा तारळे हा मतदारसंघ खुला आणि महिला असा आरक्षित झाला आहे. कसबा वाळवे हा मतदारसंघ नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाला असून सरवडे हा खुला महिला तर राधानगरी हा खुला राहिला आहे. राधानगरी पंचायत समितीचे सदस्य निहाय आरक्षण पुढीलप्रमाणे: धामोड सर्वसाधारण खुला, राशिड बुद्रुक सर्वसाधारण महिला, कौलव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कसबा तारळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, तुरंबे सर्वसाधारण महिला, कसबा वाळवे अनुसूचित जाती जमाती महिला, सरवडे सर्वसाधारण, सोळांकूर सर्वसाधारण, राधानगरी सर्वसाधारण महिला, फेजिवडे सर्वसाधारण असे आरक्षित झाले आहेत. करवीर तालुक्यातील शिये आणि मुडशिंगी जिल्हा परिषद मतदारसंघ नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाले असून वडणगे, उचगाव, गोकुळशिरगाव, पाचगाव, पाडळी खुर्द, सडोली खालसा आणि निगवे खालसा हे मतदारसंघ खुले राहिले आहेत. तर कळंबतर्फे ठाणे, शिंगणापूर आणि सांगरुळ हे मतदारसंघ खुला महिला असे आरक्षित झाले आहेत.
करवीर तालुक्यातील शिये, खुपिरे, पाचगाव, दिंडनेर्ली, वाकरे, सांगरुळ आणि बहिरेश्वर हे पंचायत समितीचे गण सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले आहेत. कळंबतर्फे ठाणे, पाडळी खुर्द, निगवे खालसा हे इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित असून उचगाव, शिरोली दुमाला या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती तर मुडशिंगी आणि वसगडे या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती महिला असे आरक्षण पडले आहे. निगवे दुमाला, गांधीनगर, उजळाईवाडी या ठिकाणी इतर मागास महिला आरक्षण असून वडणगे, वळिवडे, गोकुळ शिरगाव, शिंगणापूर, सडोली खालसा, हसूर दुमाला आणि परिते हे पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण खुले राहिले आहेत.
तर हे असं आरक्षण निश्चित झालेलं असून आता अनेक इच्छुकांच्या अनुकूल परिस्थितीनुसार राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. सर्वप्रथम पक्षाकडून आणि नाहीच मिळाली संधी तर जनतेच्या दरबारात दाद मागण्याची देखील अनेकांनी तयारी केल्याचं दिसून येते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आतापर्यंत झाकलेल्या मुठी आता उघड्या पडणार आहेत. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, प्रत्येक ठिकाणी इच्छुकांची संख्या वारेमाप असल्यामुळं लढती चुरशीच्या, ईर्ष्येच्या आणि चर्चेच्या होणार आहेत हे मात्र नक्की. तुर्तास मी इथेच थांबतोय. आता इथून पुढच्या काळातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भातील सर्व अपडेट्स मिळण्यासाठी आता लागलीच आमच्या या के न्यूजला सबस्क्राईब करा. हा रिपोर्ट आवडला तर लाईक करा, हा रिपोर्ट शेअर करा, कारण राधानगरी आणि करवीर ह्या दोन्ही तालुक्यातील अनेक मतदारसंघांमधून प्रत्येक मतदाराला आपल्या मतदारसंघात नेमकं आरक्षण काय पडलं याची माहिती या रिपोर्टद्वारे समजेल. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.